मित्रांनो, आजचा ब्लॉग मी शूट करणार आहे. आता वाजले आहेत 11:10 झाले त्या आणि आज जरा वेळ लागला कारण की आमची आज लवकर कामात पाहिजे होती, मम्मी पप्पा जाणार होती म्हणून काही कामं आटपली नाही ती लवकर, म्हणून आता ब्लॉग मी चालू करणार आहे. त्या दोघी गेले, त्या
कोण दोघी?
तेजश्री भाग्यश्री गेलेल्या आहेत पंढरपूरला फिरायला गेले आज फिरायला.
कुठं? चाल.
असायला. अयो, तिथं किती राडा केला, किती राडा ग.
ते तू केलाय, ते तू केलाय.
काय नुसता
तू सकाळी माहिती आहे मिरचू परत ती ही सगळं तू ठेवलंय आणि वर मम्मीने ठेवलेला या.
कधी काय पण बोलू नको,
माझं चॉकलेट दीदी पाशी आहे.
बेलना कुठं?
तुलाच माहिती, तू तुला असलेलं असतं. एक 10 मिनिटात.
बघ रे ए भाऊ, ठेव पाटी
हां, कुठं? पाठीव ठेवल्यावर मग काय? ठेवल्यानंतर काय पडलं?
खाली पडल्यावर ना मारायचं
खाली पडलं मारायचं. तूच म्हणते हा ठेवलं.
मध्ये मधोमध.
बघ, बरोबर आहे का? हां, जाता.
माझ्या ते मोठं याद होतं ते तवय जात यादतच आहे, तवय यादत नाही वया.
पडलं नाही की?
भाऊ, तुझ्या पैसे आल्यावर पडलं ते जिंकणार नाहीये भाऊ.
हां,
पैयावर हाय व
पडलं की.
नाही पैयावर हाय.
काय आलं?
बघ, अजून नाही पडलं.
अगं,
ते घेतलं मी जिंकली डबल.
हिने ब्लॉग सुरुवात करण्यासाठी तयार होऊन बसली होती. बघा डोक्याला काय हे लावलेलं आहे, कायच नाव का? कोणती फुलं आहेत हे?
गुलाब मोगऱ्या मोगऱ्या.
मोगरा. हां, तू बोल की, बोल की.
नमस्ते मित्रांनो, माझे नाव भाग्य.
ए तेच तेच नाही, नमस्ते मित्रांनो तेवढंच नको सांगून, तुझं नाव नको सांगू, नाव सगळ्यांना माहिती आहे आता.
बर, ती रेट कर.
काय डिलीट कर? हां, दुसरं तू पुढचं बोल, काय बोलायचं ते बोलायचं नाही? चालते, जाऊ दे, चल जाऊ दे.
काय बोलू मलाच कळणार.
नाही बोलायचं काय तू? चालते, जाऊ दे, बस. मोबाईल चार्जिंग लावायचं, मोबाईल म्हणजे चार्जिंग नाही. चल चल.
जाय चल.
आज दुपारचं जेवण आहे वांग आणि ज्वारीची भाजरी आहे, भाकरी आहे ना ग? बरोबर ना रुक्मी? रुक्मी गे ते कुत्र्यासारखं ते.
नाही नाही नाही, आउट आउट आहे तसं तसं आउट आहे.
मोदला खालून वरती येतात ना काय? आणि तू
मी त्याच्यात गेली तशी मला पकड.
संपली का तुमची गेम?
जाऊ दे, गेला ते.
अमब्रूस पण दिदे तू काय बनवते? भजी बनव बनवा बनवा. रुक्मे किती किती आंबे घेतले आले?
आताशी 2-3 झाले का?
हां चांगली बनवा, घट्ट बनव.
अजून बाहेर सहा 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 सहा.
काय कोण कोण भाग्यश्री पण बनवते काय?
नाही, भाग्यश्री धुवून देते नुसतं आंबा.
आंबे धुवून देते.
मी करून देते क्या?
दिदे तुझं किती झालं हे भजे किती झालेत?
धुवून दे ना.
आत्ता बनवाय बसले, एक झालं.
Sorry sorry sorry.
चालतंय मग मला तुझं एक गाणं झालं की मला बोलव, मी खाई येतो.
पुऱ्या
हो का? हे कोणतं भजे आहे दिदे? बटाट्याचं भजे आमची पूनम बनवले. पूनम कसं बनवतात का? सगळ्यांना माहित आहे होय.
कुठे आहे तुला?
पुऱ्याचं पीठ मळते. पुऱ्या पुऱ्या बनवते का आज?
दिदे मी लाटलं ना? नाही बघ, मम्मीला मी मागा सांगू थोडं,
काय
मी लाटायच्या
कारण की
भाव मला वाटतं तू चपातीच
पुऱ्याचं पीठ आहे. ते दिदी तू केलेत ना?
हाय गाईज मित्रांनो.
हा बघ, हो का?
ओय
काय आहे तेवढं खाणार आहे का?
हाय गाईज मित्रांनो.
ए मला एक दे, मला एक दे.
एकच कुठला मिरचीचा पाहिजे बटाटा
मिरच्या
यल्ले
पाटी आण भांडी मला गोळा
आमरस घट्ट लय केला बा, घट्ट लय केला.
ना
नाही, चांगलं केलंय. पातळ लय नाही आणि लय घट्ट पण नाही,
नाही, पातळ पण नाही. हा
एवढं झाला अमृत.
ए उजीर सोड रुक्मे.
तेवढाच आहे.
पाटी कशाला द्यायला घेतली काय काढायला?
हा
सर रुक्मा पाटी घेऊन ये. एवढं बाळा तू इकडं ही राडा काढणार आहे बाबा.
मग मी तू काय करणार आहे?
दिदबा पूर्ण तेल ही झाल्याची टाका करू नको आणि दोन दोन सोडायच्या बस त्या.
नाही बस तो तेल कमी घेतलंय पप्पा मी.
राडा काढ
हाय तेल भरपूर बा, आम्ही बघितलं म्हणून म्हणतोय.
फुगाय पाहिजे ना, चपट्यावर बसते ते.
त्या का हाय की बाई, ऐकत तर जा माझं.
बरं बघ बाय एक सोडून दिला हात.
थांब जरा कडक होती.
तू का बहीर आहे का रुक्म्या का? मम्मी लागती म्हणलं नाही का?
मध्ये मध्ये कशाला येते मग?
रुक्मा, तू जाऊच नको तिच्याकडे. ती बटाटे घे, त्या तिथे सोलत बस, उठ.
अगं हो, इथं उभं राहते, अंधार पडतो इथं, काय कळत दिसत.
ती मग चटणी सोड की रुक्मी, त्यात चटणी सोड, मी पाठी आणते.
मोडून टाकली मुद्दाम. खाती म्हणून सांगती म्हणून खाल्लेलं सांगितलं ना मी, म्हणून तर चालू आहे एवढं. माझा म्हणजे अपमान करते तर बघ. तिथं सांगितलं ना पुरे खाती भाजताना, मग म्हणायला लागली मम्मी का मग मला का तसं म्हणायचं, मी सांगितलं नुसतं ना.
एकच खाल्ली होती आधी. स्वतः कसं कर
करू दे, मी करू दे.
मी आजच खाल्ली.
आज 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 आज
मग दररोज नाही खात. मला नाही तुझ्यासारखी दररोज खायची सवय.
अय्यो.
कमी कर, कमी कर जरा.
हे आता धर धर खा.
काय कोणाचं पाहिजे पियायचं.
हे बा, जेवढं पाहिजे तेवढं खा, जेवढं पाहिजे तेवढं खा, बाकी ठेवतो, बाकी खातो आम्ही.
हाय ती बाकीची खायला.
तू खाऊन घे जेवढं पाहिजे तेवढं.